ती बारा जुलैची एकोणीसशे एकसष्टची सकाळ होती. पुण्यातील रस्त्यांवर नेहमीची लगबग सुरू झाली. इतक्यात पुण्याला पाणीपुरवठा करणारे पानशेत धरण फुटल्याच्या बातम्या धडकल्या. पुराचा जबरदस्त तडाखा होता तो. नदीकाठची दोन्ही बाजूंची घरे, बंगले, इमारती, देवळे संपूर्ण वा अर्ध्याहून अधिक पाण्याखाली गेली. हळूहळू पाण्याच्या चढण्याचा उच्चांक होऊन ते रेल्वे पुलावरील रुळांवरून धावू लागले. नवा पूल पाण्याखाली गेलेला. शनिवार, नारायण, कसबा, मंगळवार, सोमवार अशा महत्त्वाच्या पेठांमध्ये हाहाकार माजला. शहरातील अंदाजे पाच हजार घरांचे नुकसान झालेले. आसपासच्या ग्रामीण भागात आठ हजारांवर लोक बेघर झाले. अंदाजे शे दीडशे लोक पुरात वाहून गेले. अनेकांची आयुष्यभराची जमवलेली पुंजी पुरात वाहून गेली. धरणात साठवलेले सगळेच पाणी वाहून गेल्याने पुणेकरांना पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नानेही भेडसावले. हे संकट फारच भयंकर होते. मेजर ग स ठोसरांच्या सहकार्याने सरकारी अधिकाऱ्यांनी पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. अनेक स्वयंसेवी संस्था, व्यक्ती, संघटना पुरामुळे सर्वस्व गमावलेल्यांसाठी उत्स्फूर्तपणे मदत कार्य करू लागल्या. या बेघरांपुढे दोन वेळच्या भोजनाचा प्रश्नही आ वासून उभा होता. तो लक्षात येताच जीवाचे रान करून पूरपीडितांच्या दोन वेळच्या जेवणाचा प्रश्न सोडवला गेला. त्यात मोलाचा वाटा होता सामाजिक तळमळीने काम करणाऱ्या शांताबाई कुलकर्णी या अन्नपूर्णेचा. छप्पन महिला संघटनांना एकत्रित करून हजारो बेघरांना कित्येक दिवस विनामूल्य जेवण देऊन शांताबाईंनी अनोखे पुण्यकर्म केले. मुळात भुकेलेल्यांना अन्न देणे यासारखे दुसरे पुण्यवान काम नाही. शांताबाईंनी अशा अनेक कुटुंबां कुटुंबांना भुकेलेल्यांना जेवण देऊन साऱ्यांसमोर एक आदर्श ठेवला. संकटामध्ये सर्वस्व झोकून काम करणाऱ्या शांताबाई कुलकर्णी यांच्यासारख्या सेवाव्रतींमधील माणुसकीचा गहिवर जगण्याला नवी बळकटी देणारा असतो, नाही का? धन्यवाद.